हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आम्ही सुद्धा एकदम मजेत. आपल्या Riya Tambde या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. मंडळी, आज आहे रविवारची सकाळ आणि माझ्या बाळाचा आहे आज बर्थडे. आपल्या मिथिलाचा बर्थडे आहे. सगळ्यांनी मिथिलाला बर्थडे विश करा. खूप खूप चांगल्या चांगल्या छान छान शुभेच्छा द्या. तर मंडळी, आज आहे ना बर्थडे निमित्त आम्ही निघालो होतो मंदिरामध्ये. तसे आम्ही आहे ना घरामध्ये सगळ्यांचे बर्थडे कुणाचा कुणाचा असेल ना तर त्या दिवशी आम्ही बर्थडेच्या दिवशी आहे ना नवनवीन मंदिरांना भेट देत असतो. तर आम्ही या शिवमंदिरामध्ये ना अंबरनाथला जे आपलं shivmandir आहे त्या शिवमंदिरामध्ये आम्ही गेलो नव्हतो कधीच. तर आम्ही ठरवलं होतं की आजच्या सकाळी आपण शिवमंदिरामध्ये जाऊया. तर आम्ही सकाळी निघालो होतो ऑटोने, स्टेशनपर्यंत गेलो आणि स्टेशनला बघितलं तर स्टेशनला खूप सारा पूर्ण स्टेशन, आज रविवार होता ना, रविवारची सकाळ स्टेशन पूर्ण खाली होता, पण ट्रेन तर तिकडून भरून आली होती. बदलापूर ट्रेनने आम्ही अंबरनाथपर्यंत गेलो. ट्रेनमध्ये तर गर्दी होती, म्हणजे नेहमीसारखी नव्हती पण बऱ्यापैकी होती, एवढी तर असणारच. तर खूप वेळ गेल्याच्या नंतर आम्हाला बसायला सीट वगैरे मिळाली. मी तिला बघा मोबाईलवरती, इथे सुद्धा मोबाईलवरतीच कंटिन्यू आहे. लहान मुलांचं कसं बाहेर, आणि सकाळी लवकर उठली होती त्याच्यामुळे ती कंटाळली होती. तर असं ट्रेनमध्ये आम्ही अंबरनाथपर्यंत आहे ना ट्रेनने गेलो. छान प्रवास झाला आमचा. बघू शकताय तुम्ही त्या साईडला आहे ना, इथून डोंबिवलीच्या पुढे निघाला तर तुम्हाला पूर्ण अशी हिरवळच हिरवळ दिसेल आजूबाजूला, जसं काय वाटतं की गावी आल्यासारखंच फील होतं. तर आम्ही अंबरनाथ स्टेशनला उतरलो आणि अंबरनाथवरून तुम्हाला कसं शिवमंदिरामध्ये जायचं ते मी तुम्हाला आता सांगते. अंबरनाथला तुम्ही उतरलात ना तर ईस्टला बाहेर पडायचं आहे तुम्हाला. ईस्टला बाहेर पडलात ना, बघू शकता असं एस्केलेटरने मस्त एस्केलेटर चालू असेल ना तर खूप मजा येते, थोडं चालणं आपलं वाचतं ना. तर आपल्याला असं ईस्टला बाहेर पडायचं आहे छान असं. ह्या एस्केलेटरची आणि माझी तर म्हणजे एक वेगळंच बॉन्ड आहे. मला ॲक्च्युली या एस्केलेटरवरून जायला खूप भीती वाटते, पण मिथिला नाही जात, मिथिला नाही घाबरत अजिबात. ती छान अशी एन्जॉय करत करत जाते. बघा तुम्ही ईस्टला बाहेर पडलात ना तर तुम्हाला आहे ना इथे तर थोडं पुढे स्टेशनपासून तुम्ही पुढे चालत आलात ना की आपला शिवाजी महाराजांचा आहे बघा इथे छान असा पुतळा लावलेला आहे मस्त असा आपला शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा. तर तिथे समोरच आहे ना तुम्हाला बघा अशी रिक्षाची लाईन दिसते. तिथून तुम्हाला शेअर ऑटो जातात शिवमंदिरपर्यंत. 20 रुपये पर पर्सन घेतात त्या शेअरमध्ये. तर छान असं आम्हाला सुद्धा इथे रिक्षा मिळालेली आहे आणि आम्ही मस्त असं रिक्षामध्ये बसून छान असं शिवमंदिरापर्यंत ऑटोने, शेअर ऑटोनेच, शेअर ऑटोच लागलेले असतात, मस्त 20-20 रुपये घेतात. छान असं आपल्याला निसर्ग न्याहाळत न्याहाळत आम्ही ऑटोने शिवमंदिरापर्यंत पोहोचलो. तर आहे ना तिथे उतरल्याच्या नंतर बघा ही लहान मुलं आहेत ना, छोटी छोटी मुलं लगेचच रिक्षातून उतरता नाही तुम्ही तर लगेचच आपल्या डोक्याला हे लावायला येतात.
त्याच्यानंतर तुम्ही तिथे बाहेरून गेलात ना, तिथे जवळच तुम्हाला अशी फुलांच्या परड्या वगैरे, म्हणजे जे पण पूजेचं साहित्य आपल्याला मंदिरामध्ये न्यायचं असतं ते रेडीमेड असं भेटतं तुम्हाला. 60-60 रुपयामध्ये मिळतं. 60 रुपये आणि जे 60 रुपये, 80 रुपये, त्याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा जर काय ते बेलफळ वगैरे काय घेतलं तर ते एक्स्ट्रा मिळतं. प्लस तुम्हाला तुपाचा दिवा वेगळा घ्यावा लागतो. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, नसेल तर नाही घेऊ शकत, नसेल तर नका घेऊ. तर असं तुम्ही पुढे चालत गेलात ना, 5च मिनिटावरती तुम्हाला हे आपलं shivmandir दिसेल. या ब्रिजने तुम्हाला असं चालत चालत जायचं आहे पुढे. हे बघा, इथूनच दिसते आपलं shivmandir. किती छान असं shivmandir आहे बघा. इथे सुद्धा तुम्हाला पूजेचं, मंदिराच्या बाहेर सुद्धा पूजेचं सगळं साहित्य मिळून जातं. या गेटने तुम्ही आतमध्ये गेलात, एंटर केलात की लगेचच आपलं shivmandir येतं. इथे आपले चप्पल वगैरे बाहेर तुम्हाला काढून ठेवायचे असतात व्यवस्थित लाईनमध्ये. आणि बघू शकताय काय नजारा आहे, काय ते मंदिर आहे. पुरातन काळामध्ये असं बोलतात की हे एका दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे असं बोलतात, असं मी ऐकलं आहे. पण एवढं त्याच्यावरती शिल्पकाम एवढं सुंदर केलेलं आहे आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा एवढा सुंदर आहे ना की पाहतच राहावं असं वाटतं. तर इथून तुम्ही पुढे आलात ना की इथे आहे ना, हे बघा ह्या साईडने आहे ना, जिथे आम्ही चाललो या साईडने तुम्हाला आतमध्ये दर्शनासाठी एंट्री दिसेल. तिथे लाईन वगैरे लागलेली असते. आज संडे होता म्हणजे रविवार होता, त्याच्यामुळे एवढी पण गर्दी नव्हती. पण सोमवारचं वगैरे तुम्ही जर गेलात ना वाराला किंवा सणांच्या दिवशी वगैरे, तर इथे खूप सारी गर्दी असते. तर इथे तुम्हाला लाईन लावावी लागते. लाईनमध्येच व्यवस्थित छान असं दर्शन आपल्याला घ्यायचं असतं शांतपणे. तर इथे आम्ही सुद्धा लाईन लावलेली आहे, बघू शकताय लाईनमध्ये आमच्यासुद्धा मागे लाईन, आम्ही लवकर आलो होतो त्याच्यामुळे आम्हाला एवढी काही लाईन भेटली नाही. तर इथे बघू शकताय तुम्हाला सुरुवातीलाच मस्त मस्त असं आता आपण गाभाऱ्यामध्ये एंट्री करतोय. गाभाऱ्यामध्ये आतमध्ये तुम्ही गेलात ना मंदिराच्या आतमध्ये, बघा असं काहीसं दृश्य आहे. एकदम पुरातन काळातलं खूप जुनं मंदिर आहे हे shivmandir. म्हणजे पांडवांच्या काळात पांडवांनी हे बनवलेलं मंदिर आहे असं बोललं जातं, म्हणजे मी तरी असं ऐकलं आहे. आता त्यामागची स्टोरी त्यावेळच्या देवांनाच माहिती किंवा असेल कुठे लिहून ठेवलेलं, तर मला तरी एवढीच माहिती आहे म्हणजे सध्या तरी. तर बघा, बघू शकता तुम्ही एवढी सुंदर शिल्प त्याच्यामध्ये कोरलेली आहेत ना, तुम्हाला एकही शिल्प सेम सारखं दिसणार नाही. प्रत्येक शिल्पाची प्रतिकृती अगदी वेगवेगळी आहे, वेगवेगळ्या स्वरूपाची, वेगवेगळ्या रूपामध्ये. खूप सुंदर असा मंदिराचा गाभारा आहे. अजून तुम्ही पुढे गेलात ना तर बघा हे दोन दरवाजे आहेत, दोन साईडला दोन दरवाजे दिलेले आहेत. तुम्ही या दरवाजाने सुद्धा, ह्या दरवाजाने एंट्री नाही आहे तुम्हाला, ह्या दरवाजाने तुम्ही बाहेर पडू शकता. ह्या दोन्ही दरवाजांनी मंदिरामध्ये दर्शन घेतल्याच्या नंतर हे जे दोन साईडला दरवाजे दिलेले आहेत त्या दरवाजातून तुम्ही बाहेर पडू शकता बाहेर येण्यासाठी. इथे छान अशी घंटा वगैरे लावलेली आहे मस्तपैकी आणि एवढा आवाज घंटा वाजवल्याच्या नंतर घुमतो ना सुंदर. आणि बघा आतमध्ये एकदम सुंदर गाभारा दिलेला आहे, त्याच्यामध्ये शंकराची आपल्या पिंडी किंवा शंकराचं मूर्ती वगैरे असं छान असं. आणि आतमध्ये पूजेसाठी सुद्धा भटजी काका वगैरे बसलेले असतात. छान असं दर्शन घेऊन आपण दुसऱ्या दुसऱ्या दरवाजाने बाहेर पडायचं आहे. बाहेर पडल्याच्या नंतर बघा इथे सुद्धा एक छोटंसं मंदिर आहे आणि छान असा त्याचा सुद्धा खूप सुंदर असा गाभारा आहे. तिथे सुद्धा लाईन लावलेली असते. तुम्हाला तिथे जाऊन सुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि इथे तुम्हाला जर कपाळावरती जर बाहेर तुम्ही टीका लावून आला नसाल तर इथे सुद्धा तुम्हाला टीका लावण्यासाठी ते काका बसलेले असतात. आणि ही लाईन आहे त्या ह्या आतमधल्या गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये गेलात ना की देवी आईची एक सुंदर मूर्ती आहे तिथे. तिथे सुद्धा काही लोक येऊन, स्त्रिया लोक ओटी वगैरे भरतात. आपली मन्नत वगैरे काय असेल, आपली तुमची इच्छा काय असेल तर तुम्ही इथे येऊन मांडू शकता देवासमोर. इथे आपल्या गणपती बाप्पाची छान अशी मूर्ती रेखाटलेली आहे बघा. गणपती बाप्पाने आपल्याला आशीर्वाद सुद्धा दिलाय फुल टाकून. आणि इथे बघाल ना, एक एक प्रतिकृती अगदी वेगवेगळ्या स्वरूपाच्या आहे. कोणतं शिल्प तुम्हाला सेम सारखं दिसणार नाही तुम्ही जर निरीक्षण करून बघितलं तर. खूप असं सुंदर मंदिर आहे हे, पुरातन काळातलं खूप जुनं मंदिर आहे हे शिवमंदिर. आणि खूप सारे शिवभक्त, शंकराचे भक्त खूप सारे या मंदिरामध्ये येऊन दर्शन घेत असतात नेहमी. आणि आजूबाजूचा परिसर बघाल ना, एकदम शांत आणि थंड वातावरण आहे. खूप सारी झाडं आहेत आजूबाजूला. आणि तुम्हाला तुपाचा दिवा वगैरे लावायचा असेल ना तर इकडे बाहेर एक छोटंसं असं गणपती बाप्पाची मूर्ती वगैरे आहे. तिथे तुम्ही आहे ना तो तुपाचा दिवा आपण जो घेऊन आलेला असतो तिथे तुम्ही लावू शकता. आणि इथे साईडला एक बाहेरसुद्धा देवी आईचं एक मंदिर आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकता. बघू शकताय किती छान वाटतंय, असं वाटतं की पाहतच राहावं. हे बघा इथे तुम्ही तुपाचा दिवा वगैरे लावू शकता. खूप शिवभक्त इथे दर्शन घेतल्याच्या नंतर शांतपणे अगदी मंदिराकडे एकटक लावून शांतपणे अगदी बसलेले असतात. तिथेच बाजूला आहे ना एक असं कुंड किंवा तलावासारखं असं आहे. तिथे खूप सारे कासव आहेत आतमध्ये आणि मोठे मोठे कासव आहेत, खूप कासव आहेत. हे बघा बाहेर कसे उन्हासाठी आलेले आहेत, ऊन घेण्यासाठी. बघू शकता इथे आजूबाजूचा परिसर तर एवढा सुंदर आहे ना की तिथे शांतपणे बसून राहावंच असं वाटतं. आणि बघू शकता तुम्ही किती सारे शिवभक्त, शंकराचे भक्त आपले बसलेले आहेत तिथे आजूबाजूला. काही लोक फोटो काढतायत, काही लोक व्हिडिओ काढतायत, काही लोक म्हणजे आवडीने असे सगळे लोक शांतपणे तिथे बसून आहेत मस्त असे शांतपणे बसून आपलं मन प्रसन्न करतायत मस्तपैकी. छान, खूप म्हणजे खूपच प्रसन्न वाटतं इथे आल्यावर. तुम्ही एकदा नक्की जाऊन बघा. एकदा नक्की या मंदिराला तुम्ही भेट द्या, एकदा नक्की जाऊन इथे दर्शन तुम्ही घ्या, तुमचंही मन प्रसन्न होईल. अगदी पुरातन काळामध्ये बोलतात ना कसं त्यांनी डोक्याने काम केलेलं आहे, अगदी सुंदर, अगदी एवढं सुंदर काम केलेलं आहे ना की पाहतच राहावं असं वाटतं.
त्याच्यानंतर आहे ना मंदिराच्याच बाजूला आहे ना इथे तुम्ही बाहेर पडलात ना तिथे इथे एक छोटंसं मंदिर आहे देवी आईचं. तर तिथे सुद्धा तुम्हाला इथे सुद्धा पूजेचं साहित्य वगैरे तिथे जर तुम्हाला देवी आईची ओटी वगैरे भरायची असेल ना तर इथून तुम्ही साहित्य घेऊन जाऊ शकता. हे बघा, हे इथे मंदिर आहे. एंट्रीलाच इथे दोन वाघ असे लावलेले आहेत, सिंह आहेत. खूपच सुंदर मूर्ती आहे देवी आईची. तुम्ही तिथे जाऊन मस्त असं इथे सुद्धा येऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता देवी आईचं. एक एक शिल्प न्याहाळून बघा तुम्ही, एक एक शिल्प, एकही शिल्प तुम्हाला सेम आणि सारखं दिसणार नाही. प्रत्येकाची प्रतिकृती तुम्हाला वेगवेगळी वेगवेगळी तुम्ही जर निरीक्षण करून बघितलं ना तर खूपच सुंदर असं शिल्प रेखाटलेलं आहे. आणि हे दगडी काम आहे, संपूर्ण दगडामध्ये हे सगळी शिल्प रेखाटलेली आहेत. कसं सुंदर काम केलेलं आहे ते तुम्ही बघू शकता. एवढं छान मन प्रसन्न होतं ना बघून, खूपच सुंदर. अगदी कोपऱ्या कोपऱ्यामध्ये एकही जागा अशी नाही आहे की तिथे शिल्प रेखाटलेलं नाही आहे. खूपच सुंदर, अगदी मन प्रसन्न होऊन जातं. आता तुम्हाला मी इथे शिवमंदिरामध्ये कसं यायचं आहे ते तुम्हाला मी सांगितलंच आहे. अगदी इझी आहे. अंबरनाथला जायचं आहे, अंबरनाथ स्टेशनला उतरलात ना की तुम्हाला ईस्टला बाहेर पडायचं आहे. ईस्टला बाहेर पडलात की आपला शिवाजी महाराजांचा एक पुतळा दिसेल तुम्हाला तिथे. आणि तिथेच तुम्हाला आहे ना शेअर रिक्षा, ऑटो रिक्षा लागतात. तिथूनच तुम्ही आहे ना ऑटो रिक्षा पकडलीत, 20 रुपये पर पर्सन रिक्षावाले घेतात. त्याच्यानंतर तुम्ही आहे ना रिक्षामध्ये बसून डायरेक्ट ते आम्हाला मंदिराच्या शंकर त्या शिवमंदिराच्या बाहेर आणून आपल्याला अगदी सोडतात. तिथून 5 मिनटं पुढे तुम्ही ब्रिजवरून चालत गेलात की लगेचच आपल्याला हे मंदिर आपल्याला भेटून जातं. आणि नंतर तुम्हाला जर परत यायचं असेल ना तर शिवमंदिराच्या बाहेरच तुम्हाला शेअर रिक्षा असतात, परत ते आपल्याला अंबरनाथ स्टेशनपर्यंत आणून सोडतात.
तर आजचा आपला तुम्हाला हा व्हिडिओ शिवमंदिराचा कसा वाटला? तुम्हीसुद्धा दर्शन घेतलं का? तुमचंसुद्धा मन प्रसन्न झालं का? मला नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओच्या शेवटी. आणि तुम्ही आपल्या व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा मंडळी. असेच तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत जाईन. जसं आजपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला प्रेम दिलं, तसंच याच्यापुढेही प्रेम देत राहा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करत जा. मंदिराच्या बाहेर आलात ना, तुम्हाला इथे मस्त छान असे माव्याचे पेढे आणि मिठाई वगैरे तुम्हाला सगळे प्रसादाच्या स्वरूपामध्ये मिळून जाईल. जर तुम्हाला घरी प्रसाद वगैरे घेऊन जायचा असेल तर तुम्हाला इथे छान 100-100 रुपयामध्ये हे प्रसाद तुम्हाला मिळून जातो. बाय.